नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता या 3 कारणांमुळे डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या 3 कारणांमुळे डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. पण डिसेंबर महिन्यात आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे आणि अशी कोणती ती 3 कारणं आहेत की ज्या 3 कारणांमुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक उत्तर. आणि अशी कोणती ती 3 कारणं आहेत की ज्यामुळे डिसेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो 3000 पार. जर ही माहिती आपल्याला अचूकतेनं पाहिजे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओला शेअर करायला हवंच. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता या 3 कारणांमुळे डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. पण डिसेंबर महिन्यात अशी कोणती ती 3 कारणं दिसणार आहेत की ज्याच्यामुळे आपल्या डिसेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा 100% 3000 पार होताना दिसणार आहे. चला तर मग ही 3 कारणं कोणती आहेत की ज्यामुळे डिसेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 3000 पार, चला समजून घेऊया.
तर बघा मित्रांनो, यापैकी पहिलं कारण, जे पहिलं कारण आहे मित्रांनो, तर ते कारण आहे सध्याच्या कंडिशनला वाढत जाणारी कांद्याची मागणी. तर बघा मित्रांनो, लेटेस्ट रिपोर्ट अनुसार आता आपल्या सर्वांना कांद्याची मागणी जागतिक बाजारातून प्रचंड प्रमाणात वाढताना दिसत आहे. जे खाडी देश आहेत, ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर UAE, Saudi Arabia, त्यासोबत Oman, Qatar, Kuwait, Jordan, Bahrain, Lebanon, Iran, तर यांसारख्या देशांमध्ये स्वतःचा कांदा नाही. यांना कांदा बाहेरील देशातून आयात करावा लागतो आणि जागतिक बाजारात इतर देशांचा कांदा हा भारताच्या तुलनेत कमी उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर 15 नोव्हेंबर नंतर वाढत जाणाऱ्या थंडीमुळे देशात कांद्याची मागणी वाढणार आहे. शिवाय श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश, मलेशिया या देशांमधून सुद्धा कांदा खरेदी वाढणार आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर नोव्हेंबरचा राहिलेला भाग आणि डिसेंबर याच्यामध्ये कांद्याची मागणी ही प्रचंड प्रमाणात या ठिकाणी वाढणार आहे. याच्यामुळे आपल्याला कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप दिसणार आहे आणि यामुळे कांदा हा डिसेंबर महिन्यात 3000 पार होणार आहे. त्यानंतर दुसरं कारण जर बघितलं आपण तर दुसरं कारण आहे मित्रांनो कांद्याचा घटत जाणारा पुरवठा. आता तुम्ही म्हणाल की सर तुम्ही असं म्हणत आहात की कांद्याचा पुरवठा घटत जाईल, मान्य केलं उन्हाळ्यातील कांदा जो आहे तो संपत आलाय, पण आता नवीन हंगामातील जो खरीप हंगामातील कांदा दरवर्षी येतो तो तो आता सुरू होईल. बघा, कांद्याची आवक पुढील 8-15 दिवसात वाढणार याबद्दल दुमत नाही, पण मागच्या वर्षीच्या तुलनेत ही आवक जवळपास 50% कमी असण्याची शक्यता आहे. म्हणजे फक्त आवक वाढते याचा विचार करायला जमत नाही, तर ती आवक मागणीच्या तुलनेत किती वाढत आहे. तर तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी मागणी व पुरवठ्यात दुप्पट गॅप निर्माण होणार आहे. आणि हा जो गॅप असणार आहे हाच गॅप डिसेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावाला 3000 पार घेऊन जाणार आहे. तर हे महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे डिसेंबर महिन्यात कांदा हा 3000 पार होऊ शकतो. तिसरं कारण जर बघितलं मित्रांनो आपण सर्वांनी, तर तिसरं कारण आहे रब्बी हंगामातील कांदा लागवड. तर तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी कांद्याला काही विशेष दर मिळाला नाही, यामुळं रब्बी हंगामातील कांदा लागवड कमी झालेली आहे. जी झाली होती त्यातसुद्धा जो लांबलेला मान्सून होता त्याच्यामुळे प्रतिकूल परिणाम झाला आहे. म्हणजे यंदाच्या वर्षी खरीपसोबत रब्बी हंगामातील कांदा उत्पादन मागच्या वर्षीच्या तुलनेत प्रचंड घटण्याची शक्यता आहे.
या महत्त्वाच्या कारणामुळे आपल्याला कांद्याची मागणी व कांद्याचा पुरवठा जो आहे त्यात जो गॅप सध्या निर्माण होताना दिसणारे हा गॅप भविष्यात कंटिन्यू राहण्याची शक्यता असल्यामुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव 15 नोव्हेंबर नंतर सुधारताना तर दिसणार आहे, पण या सुधारणेत कांदा हा डिसेंबर महिन्यात 3000 पार जाण्याची दाट शक्यता दिसत आहे. तर ही महत्त्वाची 3 कारणे आहेत मित्रांनो की ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव डिसेंबर महिन्यात 100% होऊ शकतो 3000 पार. अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार तुमचा स्वाभाविक आहे, तर तुम्हाला सल्ला देतो की अजिबात तुम्ही सध्या कांदा न विकता जर डिसेंबर महिन्यात विक्री केला तर तुमचा होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.